Mangalmurti.
काय काय बघू
सोयाबीन चिल्ली, पनीर.
लांब दाखव दाखव. हा Guys, good evening. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. गाईज, भरपूर लेट ब्लॉग चालू केला आहे. हे बघा, मस्त की ढोरा का झोपलेला. मी आता बोलायला लागलो तर उठला झाला, त्याला तर भूक लागली असं. होय. असं मागं मागे Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. हे काल्या कालो केलाय कालो. काय रे, झाडू मारून देते तो? याला झाडू मारून देते वाटत. <laughs> नाही म्हणून आलाय तो आतमध्ये, नाही तर काय झाडून करून दिला असं त्यांनी. मकर खोलायला लागल. चला, मी चाललोय आता. आज पण ऐरोलीला चाललोय. आज वस्तीला जायचंय मला. पहिले जेवण करतो थोडा काहीतरी भाजी. आज उपास आहे, गुरुवार. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. आज चालू आता दर्शनाला. सुशांत भाईच्या चाललोय. पहिला शेलघरला जायचा होता ना, जायचा होता, ते जायचाच आहे. सुशांतचा दहा दिवस गणपती असते ना, त्याच्या इथे चाललोय आता त्याच्या घरी. सर्व पार्टनरांचं, सर्व सगळ्यांचं दहा दहा दिवसच गणपती असतात, दहा दिवस असतात सगळ्यांचे. आणि नंतर जायचं आपल्याला ऐरोलीला. ऐरोलीला आज वस्तीला राहील, सकाळी येईल घरी. हा, जेवलोय ना, झोपा झोपा जेवलो तर ढेकर येत. आज मोदक घ्यावा आलो. आज आलो शेलघरला. शेलघरला आलो काही तर खेळता नाही दिसता नोच. ओ गोल्डन मॅन, <laughs> बरं हो ना? सुशांत भाईच्या घरान
लावली.
ब्लॉग चालू आहे आपला.
त्याला
मकर बघा किती मोठा आहे.
मला झोपले.
घराला मॅच होते बघा मुखर कलर. बस हे बघा सुशांत भाई. सूर्या झोपलाय का? सूर्या झोपलाय तो. हे बघा हेमंत भाई पण आला आता. भाई चाललेला काय तरी, कुठं चालल्यास कुठं?
काय आपला खारघर.
आता चाललेला नशीब मग भेटलास.
अरे दौरच चालला.
वाटले भाई आतमध्ये बोलायला त्याच्या घरून आलाय तो.
ये लवकर.
मेकअप करायला गेलतात का काय? <laughs> बघा पाटल्या भाई झोपलेला रातभर पत्ता गेलता. गोल्डन मॅनच्या घरी आलो आता. विवेक भाईचे पप्पा. <laughs> अरे बाबा लय मोठा मकर आहे. Bye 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 bye
भेटू लवकर. रविवारी बघ ना, फोन कर म्हणा.
okay. Guys निघालो सुशांत भाईच्या इशे बोलवायचे तर वालचे पुरा ट्रॅफिक बघा कसली लागली. लय लांबची ट्रॅफिक आहे, कारण की फक्त कारण फक्त एकच काहीतरी रोडला खड्डा आहे, एवढाच कारण आहे फक्त. आयला तर नाही. हे बघा गाईज, योच तो हॉटेल. आपले कोणी लोक मागे येत होते ना मॅरिड हॉटेलला, इथंच आहे तो. सारखं लोकांचा फोटो येते हॉटेलचा <laughs> इंस्टाग्राम. गाईज फायनली दोन तासानंतर ऐरोलीला पोहोचलोय मी. हे बघा नवीन बिल्डिंग, वनिता अपार्टमेंट. चला जाऊया आता. दे प्रसाद. लय बेकार कंटाळलोय, दोन तास ट्रॅफिक मधून राहिलोय. चला आता आरती घेत लावली आता, सगळी गोला झाली. गाईज बघा दात पडका माणूस, बघू दात दाखवू का काय वरती का तोंड <laughs> आतमध्ये पण दात पण चाललेला.
नाही झालो आता जेवणाचे बोलीन. जेवणासाठी वेगळी रूम काढली. नाही बोलले मी पहिला दाखवता. काय काय बनवलंय बघूया.
चाललाय पकवा पकवा.
Soybean chilli,
काय काय बघू.
soybean chilli, पनीर,
लांबशी टाकायला लावतोय.
पनीर चिल्ली, पनीर चिल्ली आहे,
या काय आहे असं?
आलूवडी आहे, अजून काय ते शेपू आहे, शेपू.
किती भाज्या आहे ते कोण?
बऱ्याच आहेत, गुलाबजामुन पण केलेत.
शपू शपू विपू भाज्या आहे.
अजून तिकडे भेल आहे.
<laughs>
ही मटरची तुम्हाला ठेवलेली स्पेशल, पण तुम्ही आले नाही टायमावर.
हा
काल ठेवलेली मला मी जराशी ठेवली चाखायला.
हीच का वर्ग आहे म्हणा.
आणि तिकडे भेल आहे, मिक्स भेल आहे, मिक्स भेल आहे.
काय आहे अजून?
भेल भाजी.
हा, ही मला वाटलं ही भाजी आहे का काय. बरं का भाजी झाली.
आता मावशी काम करीन फक्त बघा हे कसं उरवलं नो.
झाली गेम?
झाली नाही बोलतो.
ए गेम झाली का?
कोणी मारला?
इकडं बघ कशा लढते आल्या.
मारला कोणी?
काय रे झाल्या, मारलास का त्याला? हा अरे तू काय लढत? अरे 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 अरे
माझं सोनू लाग जो सोन तुका माझा ग.
अरे तुला काय झाला?
त्याला मारलास?
ए तुला काय झाला?
तुम्ही मारला का त्यांनी मारला तुला? कोणी मारला?
तुला काय झाला ना?
तोंड ब हागलार काय गेलाय तोंड.
हा? तुला काय झाला?
मुसके आल्या मुसके हो.
मुशा का तुझ्या अशा बाईला? हे बघ तुझ्या मुशा बघ, मुशा त्या बघ तुझ्या मुशा बघ.
तो बघ, तो बघ, होतो माझ्या इकडे बघा, तो मागचं बघत होता.
चला काय डान्स चालू झाला डान्स. गाईज हे बघा सान्याचा बोऱ्या साला करी उशी मुद्रा नाही. हम्म ए रे बॉम्ब ठोकते का काय? अरे बाबा सान्याला.
तुझा मोरया. यो आल्यावर मग करीव जाय. रंगव जा, रंगव रंगव.
गाई दुर्वा झोपली.
Practice practice. कोण भाई प्रॅक्टिस करतोय. एकदा तू करून दाखव, एकदा तू करून दाखव. ए करून दाखव, ए करून दाखव, दाखव दाखव. हा <laughs> एके पाय गणपती सरळ राहा सरळ. Practice practice. ए इकडे बघा इकडे. डान्स वगैरे झाले, आता बारा वाजले, आता आरती करू. नाही माऊ, माऊचा डान्स बघितला कसा वाटला माऊचा डान्स? कमेंट करून सांगा. नाही माऊ, बोरिंग केलंस तुम्ही आम्हाला.
No, no, मी नाही ब्रो.
<laughs>
मंगलमूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर.
आरती झाली, आता पत्ता खेळूया पत्त.
दाखव मी पॅटून पॅट.
चला पत्ता खेळूया.
ए हो तिकडं, हो तिकडं. ए मला इथे जाऊन द्या. आम्हाला एक पण माझे नोट द्या. मला मी खेळते.
लय जिंकलं वाटतं बघ.
नाही नको, नाही नाही नाही.
का चला वारा.
ए अरे बापरे, दादा खेळता तुम्ही?
ओय माझं दा माझे वीस. मग
अरे बाबा, मी मी पण आवरा आवरा खेळलो. पाच पाच रुपये खेळत होतो आम्ही. अरे येते तुला? अरे बापरे,
ये ते पता घेऊया दिली.
मावडी कोण
हा
यो का बोलताय?
नाही नाही नाही.
बोलतास तू? अरे चला शेवपुरी आली, शेवपुरी. दोन वाजता शेवपुरी खाऊन घेतो. हम्म
त्याला शेव पाहिजे त्याला.
सणाचा पोर आहे ना, लय राग अशी बघते त्याला. ए कमॉन मावडी मावडी येऊ दे. आवरे आतमध्ये बनवताय कोण? गाईज आईस्क्रीम आणली आता. तो आता फ्रेश वगैरे झालोय. चला आता आजचा ब्लॉग इथे एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन तर सबस्क्राईब करा. चला बाय, गुड नाईट.